युवा युवा ड्रायव्हर
आनंद.
आपला ड्रायव्हर भैयाला बी धन्यवाद द्या, आम्ही तर उतरणार आहोत.
ते काकाजी, त्यांच्यामुळेच आम्ही तेवढा प्रवास करू शकलो. धन्यवाद काकाजी.
धन्यवाद.
तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज आहे आपल्या टूरचा 7वा दिवस आणि आपण सर्वजण तिथं थांबलेलो आहोत. तर आता आपण नाश्ता वगैरे करून घेऊ आणि मग नंतर निघू गावाकडे.
बिस्किट दुसरी ते वेगळे फक्त 12च्या.
फक्त चायच्याच ना? हो, हे ठेवा ठेवा. तर आज आहे आपल्या टूरचा लास्ट दिवस आणि आपले चवरे काकाजी ते सर्वांना चाय पाजत आहेत.
चायची बी आणि त्याची बी.
द्या ना प्लीज, मला चाय द्या ना.
थांब ना, संपली. बनवत आहे.
चायवाले झाले आहेत चवरे काकाजी आपले.
येस येस, ते काय झालं इथे सर्व हे दादांना दुकानदार एकच आहेत आणि आम्हाला घाई पण आहेत लवकर लवकर सर्वांना, म्हणून चहा पाजतो.
हा, एक मेमोरी म्हणून सर्वांना चाय देत आहेत.
हां, येस येस. हां, आणि पुढे चालून आज चहावाला उद्या प्रधानमंत्री बनणार.
तुमच्याकडून चाय ना? हा हा,
चहाचा व्यवसाय आता सुरुवात केली.
अच्छा अच्छा.
नाही, चहाच्या व्यवसायाची आताची सुरुवात आहे. प्रधानमंत्री.
एकदा एकदा म्हणा, एकदा म्हणा, एकदा म्हणा, एकदा म्हणा, एकदा एकदा thank you म्हणा, चांगलं म्हणा.
एवढे दिवस आमच्या सोबत राहिले, एवढ्या दिवस. आता माहिती का, आता मी कोराडीत उतरणार आहो मी, म्हणजे म्हणून
गळेभेट घ्यायची आहे.
पण आता कुराडी जवळच आहे ना.
हा,
कोराडी जवळच आहे. मी ताई ते चंद्रपूरवाले पार्टी पण आम्ही
चव्हाण साहेब, गळेभेट घ्या
एकदा एकदा एकदा
कोराडीत उतरणार.
म्हणजे कॅमेरा कॅच करत आहे.
thank you म्हणा काकाजींना, thank you म्हणा.
अरे तुम्ही इकडे हा,
चाय पाजलाय ना.
Thank you चाय पाजल्याबद्दल.
धन्यवाद Chavanji,
Thank you, thank you काकाजी, thank you, thank you, thank you.
thank you Vaibhav, तू पण हे सर्व करत आहे.
सगळ्यात मोठा thank you driver भैया, इकडे या समोर.
ड्रायव्हर भैयाचा पण धन्यवाद.
हा हा, या
या या.
यांचा
इकडे ए ड्रायव्हर भैयाला बी
सगळ्यात मोठा thank you आमच्या ड्रायव्हर भैयाचा.
हा हा हो, हा
धन्यवाद द्या, आम्ही तर उतरणार आहोत. ते एकटेच पूर्ण गाडी खिचत आहेत एवढ्या किलोमीटर.
हा,
आम्ही खूप प्रवास केला आहे, माहीत आहे
सर्वांना सुरक्षित पोहोचवल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आम्हाला, माहीत आहे की प्रवासाचं काय असतंय, एकट्या ड्रायव्हरचं काम नव्हे. पण धन्यवाद तुम्हाला पण, की नाही?
धन्यवाद, धन्यवाद काकाजी.
जिथे दोनची गरज आहे तिथे एकट्यानं पूर्ण कारोबार सांभाळला आणि सगळ्यांना
बहुत बढिया बढिया बढिया. दोनची गरज आहे इथे, एकट्यानं का?
बघा आजच्या ब्लॉग मध्ये सर्वजण येता तुम्ही.
सुखरूप आणला. खूप खूप धन्यवाद तुमचे.
आनंद,
ड्रायव्हर, युवा ड्रायव्हर, युवा ड्रायव्हर.
युवा युवा ड्रायव्हर.
आनंद
आपला हा मला आनंद साऱ्या
तो त्या साईडला आहे आनंद.
त्या त्या युवा
सीटा सोडून समोर बसायची त्याची इच्छा, हा तो त्याची पण मजा होता.
त्या युवामध्ये वायू आहे का?
हा मजा नको बरं, तू चुपचाप बस.
नाही, हे आनंद साहेब
नाही त्यांना आनंद, आनंद, ओय आनंद, इकडे ना, इकडे इकडे. तुझी तुझी तारीफ होत आहे ना, ये ना, तुझी तारीफ होत आहे इकडे, तिथं, इकडे इकडे ना.
तो वैभव मजा घेत तो यांना thank you म्हण, हात मिळव, धन्यवाद दादा म्हणा.
ते तुमचे साहेब तुमची तारीफ करत आहेत बघ.
अरे तू, अरे यांना म्हण, मला नाही.
एक एक फोटो घेतात.
चांगली फोटो घे मस्त मिळवंदी, चल.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बिलकुल बिलकुल.
हा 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 हा
हा हा हा. आणि एकटे खिचत आहेत, एक तोंडाचं नव्हे, एकटा खिचना गाडी एवढा.
हा. अड्डाड कोंडा भंडारा. आता आपण जात आहोत बसमध्ये. हा, आखरी आखरी सफर वे आपला तो. आखरी म्हणजे आपल्या सोबतचा प्रवासाचा. हा, चला काकू, चला. भेटू मग दुसऱ्या टूर मध्ये भेटू आपण सर्व.
ट्रॅव्हल चालवतात, खास करून ड्रायव्हर वलदे साहेब, जे ज्यांनी आम्हाला नेलं आणि त्यांनी आम्हाला सुखरूप आणलं, त्याबद्दल सुद्धा मी त्यांचा प्रथमतः अभिवादन करतो. आणि तुमच्याबद्दल तुमच्यातर्फे जे आमचे LICचे या इकडे आमचे चौरे साहेब हे अतिशय मनमिळाऊ आणि खुशरंग, बिलकुल खुशरंग, हास्यास्पद, यांच्यासोबत असणारी आमची जे आम्ही जे सोबत होतो, आम्ही कधीही नाराज राहिलो नाही.
हा हा
त्यांनी नेहमी हसवण्याचा प्रयत्न केला आम्हाला, त्याबद्दल. आणि यांनी आम्हाला सर्वांना चाय पाजला, नाश्ता चारला, त्याबद्दल सर्व चौरे साहेबांचा खूप खूप अभिनंदन. सर्वांतर्फे यांचं अभिनंदन. एकदा जय भीम म्हणा.
अनाउन्समेंट सांगतो की पुढचं अजूनही अशाच काही चांगल्या उद्देशाने एक सहल अरेंज करणार आहोत. त्याच्यात मी पण थोडा पुढाकार राहील, म्हणजे आणि गोटाने तुमच्या सर्वांच्या सहयोगाने करीन. काय डेट राहील, काय फीस राहील, जे काही ते नंतर सांगतो मी, पण त्याच्यातही तुम्ही सहयोग कराल, एकदा समजून घ्याल काय राहील ते.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
ठीक आहे,
चला,
हा
चालेल ना?
ओके,
हा
चला, ओके.
चला.
डेट वगैरे पण तुमच्या पसंतीनं करू आपण.
हा.
चला, धन्यवाद. काही सामान घ्या सर, तुम्ही पण उतरा.
सामान
सगळ्यांचा आभार,
सर्वांचा धन्यवाद, आभार पण. हा प्लीज,
या एकदा जय
आभार आभार.
मी थोडा सामान घेऊन येतो.
भीम या.
Thank you, thank you.
me या पूर्ण प्रवासात माहिती आहे आपले जुते वापरून फिरत होतो. समोरचा सोल निघाला आणि माझ्या ठुमक ठुमक चालत होतो. असा एक पाय तो जुता अटकत होता नाही म्हणून.
चला.
Bye bye Kakaji, bye Anand, bye.
तर आजच्या आपल्या Tourcha Shevatcha Divas होता आणि तो संपलेला आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाच्या योगदानमध्ये गोंडाने काकाजीचा होता, कारण त्यांनीच प्लॅनिंग व अरेंजमेंट केला होता. तर त्या ठिकाणी आहेत गोंडाने काकाजी, आहेत गोंडाने काकाजी, त्यांच्यामुळेच आम्ही तेवढा प्रवास करू शकलो. धन्यवाद काकाजी.
धन्यवाद, धन्यवाद.
ते पण आहेत आपले त्या साईडला मेंबर्स. चला काकू, बाय. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवाल. तर आपण भेटू दुसऱ्या व्लॉगमध्ये.